चला सगळेजण मिळून सार्वजनिक उत्सव बंद करून टाकूया. वर्षातून असे अधूनमधून आम्ही जागे होत असतो. dahihandi, गणेशोत्सव किंवा कोणा महापुरुषांची जयंती वगैरे निमित्ताने रस्त्यावर होणाऱ्या उच्छादावर वैतागत असतो. आमच्या महापुरुषांना काय वाटत असेल? विद्येच्या दैवताला, आमच्या गणोबाला हे आवडत असेल? गोकुळात नाना लीला करणाऱ्या आमच्या नंदलाल श्रीकृष्णाला आमच्या तरुणांच्या या लीला रुचत असतील? असे बाणेदार प्रश्न आम्ही उपस्थित करत असतो आणि एक मुखाने, एक दिलाने, एक सुरात म्हणत असतो, चला सगळेजण मिळून सार्वजनिक उत्सव बंद करून टाकूया. पण हे सगळं आम्ही कुठे म्हणतो? सोशल मीडियावर, आमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली ग्रुपमध्ये, फेसबुक पोस्ट, कमेंटमध्ये. जणू काही सगळी मंडळं, या मंडळांच्या पाठीशी असणारे राजकीय नेते, संघटना, या मंडळांचे स्पॉन्सर्स आमच्या मेसेजेस आणि पोस्ट बघून शहाणे होणार आहेत, घाबरणार आहेत. जणू काही आमच्या या अधूनमधून ओरडण्याने, मोठमोठ्या वैचारिक मुद्द्यांनी हे सगळं थांबणार आहे. आम्हाला माहिती आहे असं काही होणार नाहीये. मुळात हे असं काही व्हावं हा आमचा हेतू कुठे आहे? आपसात गॉसिपिंग केल्याने येणारी मज्जा आणि पोस्टला मिळणाऱ्या लाईक्स आणि कमेंट्सने मिळणारं समाधान, बास, हाच आमचा हेतू. म्हणून काहीही ठोस न करता आम्ही एकमेकांना म्हणत राहतो, चला सगळेजण मिळून सार्वजनिक उत्सव बंद करून टाकूया. पण आज जरा थांबूया, या क्षणिक उथळ समाधानापलीकडे जाऊया, थोडा विचार करूया. सार्वजनिक उत्सवाचं हेडी स्वरूप हा आपल्या संस्कृतीला लागलेला काळा डाग आहे, याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. उत्साहाने सळसळणारी तरुणाई काहीतरी भरीव, काहीतरी सकस, काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह न करता दारूच्या नशेत झिंगत आहे, हे लाजीरवाणच आहे. पण आपण हेही मान्य करूया की एकेकाळी सुरेख सुंदर असणारे आमचे पवित्र उत्सव असे हेडीच स्वरूप घेत असताना आम्ही षंढपणे गप्प बसून होतो. आपण हे मान्य करूया की आमची तरुणाई काहीतरी करायला एकत्र येत असताना त्यांना हे काहीतरी करायचं म्हणजे नेमकं काय करायचं याचं उत्तर द्यायला आम्ही हजर नव्हतो. संघटनांनी आमच्या डोळ्यासमोर आमची पोरं हायजॅक केली, त्यांचा मेंदू करप्ट केला. त्यावेळी आम्ही डोळ्यावर कातड ओढून बसलो होतो. आज आमच्या सार्वजनिक उत्सवाचा खालावलेला स्तर आमच्या तरुणाईचा दोष नाही, तो आमच्या नेभळट कर्मशून्यत्वाचा परिणाम आहे. आम्हाला हे कटू वास्तव मान्य करायचं नसतं, म्हणून आम्ही धुसफुसत फक्त म्हणत राहतो की चला सगळेजण मिळून सार्वजनिक उत्सव बंद करून टाकूया. स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांच्या देदीप्यमान वारसाचे वंशज म्हणणारे आम्ही, पण आमचे सार्वजनिक उत्सव पुन्हा तेजस्वी करण्याची आमच्या विचारांची झेप नाही. आमच्या भागातल्या नेत्याच्या, नगरसेवकाच्या डोळ्यात डोळे घालून त्याला आमची पोरं फितवू नकोस असं दरडावण्याची आमची छाती नाही. विविध मंडळात सहभागी होऊन त्या पोरांचा विश्वास संपादन करून त्यांचं मन जिंकून आतून सुधारणा घडवून आणण्याची आमची वृत्ती नाही. सरकारने डी जे मिरवणुकीवर ठोस आणि कठोर निर्बंध लावावा यासाठी चळवळ उभी करण्याची आमची चिकाटी नाही.
महापुरुष जातीत विभागल्यानंतर आमची अजूनच अडचण झाली आहे. आमच्याच समाजाच्या मिरवणुका दिसतात का या प्रश्नावर आमच्यातला बाणेदार मध्यमवर्गीय चपापतो आणि अंग चोरून घेतो. पण सर्व जातीय मिरवणुकांचं शुद्धीकरण करण्यासाठी, सर्व जातीय सज्जनांचं एकत्रीकरण करण्याची मेहनत घेण्याची आमची इच्छा नाही. म्हणून मग काहीही न करता आम्ही म्हणत राहतो, चला सगळेजण मिळून सार्वजनिक उत्सव बंद करून टाकूया. आमची संस्कृती, आमच्या परंपरा आम्ही अधिक उन्नत का करू शकत नाही? त्याच्यात सकारात्मक भर का घालू शकत नाही? आजकालच्या पिढीला आपल्या देशाचं, समाजाचं काही पडलं नाहीये ही तक्रार करताना त्यांना आपल्या देश, समाजाच्या प्रेमात पाडण्यात, आपला इतिहास, आपलं संचित त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आम्ही कमी पडलो हे आम्ही का मान्य करू शकत नाही? आपला समाज अधिकाधिक तुटत जातोय, आपले लोक दूर जात आहेत, आपसातले बंध उद्ध्वस्त होत आहेत. सार्वजनिक उत्सवाच्या निमित्ताने असे बंध निर्माण करण्याची संधी दरवर्षी लाभत असते आपल्याला. आणि अजून तरी आपल्या सुदैवानी तरुणांना आपले उत्सव आकर्षक वाटत असतात, त्यात त्यांना मजा येत असते. वीस पंचवीस पन्नास डोकी एकत्र येऊन काहीतरी करतात, वर्गणी गोळा करतात, हिशोब मांडतात, जुळवाजुळव करतात, दिवस रात्र खपतात. यात त्यांचे इगो, हेवे दावे हे सगळं बाजूला पडतं. असलं तरी त्यावर मात करून ही पोरं एकत्र थांबतात. केवढी मोठी गोष्ट आहे ही. आणि आपण हे सगळं बंद करून टाका म्हणतोय, आपल्याला मॅनेज करता येत नाही म्हणून. घरात पसारा झाला म्हणून सगळ्या वस्तू बाहेर फेकून द्यायच्या नसतात. घर आवरायचं असतं, सावरायचं असतं, अस्ताव्यस्त पडलेल्या वस्तू जागच्या जागी ठेवायच्या असतात. पण आपल्याला हा विचार करायचाच नाहीये. बस सोपा मार्ग निवडायचा आहे. बस इतकं म्हणत राहायचंय की चला सगळेजण मिळून सार्वजनिक उत्सव बंद करून टाकूया. पण हे असं म्हणून चालणार नाही. आपली जबाबदारी झटकून चालणार नाही. आजच्या पिढीच्या कमकुवतपणाची किंमत पुढच्या सगळ्या पिढ्यांना चुकवावी लागत असते. आपल्याला भारताच्या पिढ्या एकमेकांपासून दुरावलेल्या, भकास, उदास, एकेकट्या जगणाऱ्या नकोयत. रंगीबिरंगी, रसरशीत, सळसळती संस्कृती आपली, ती आटायला नकोय. आपले सार्वजनिक उत्सव त्या संस्कृतीला साजेसे व्हायला हवेत. ती संस्कृती अजून उन्नत करणारे असायला हवेत. आणि ते सोपं नसणार आहे. सोपं असतं तर आधीच होऊन गेलं असतं ना. आपल्याला मेहनत घ्यावी लागणार आहे. बसल्या जागी तक्रारी करण्याची सवय मोडावी लागणार आहे. कम्फर्ट सोडावा लागणार आहे. तरुणांशी बोलावं लागणार आहे. सर्व जातीतील, सर्व स्तरातील शहाण्या सज्जनांची फळी उभारावी लागणार आहे. आज हे जे काही सुरू आहे त्याने कोणाचंही भलं होत नाहीये हे सतत अविरत अनेक वर्ष सांगत राहावं लागणार आहे. डी जे दारूशिवायही सार्वजनिक उत्सवांची धमाल लुटता येते हे आपल्याला सतत अविरत अनेक वर्ष दाखवून द्यावं लागणार आहे. समाजाला शिस्त लावण्याच्या कर्तव्यात शासन प्रशासनाने कसूर करता कामा नये हेही आपल्याला सतत अविरत अनेक वर्ष म्हणत राहावं लागणार आहे. प्रबोधन आणि सुशासन यांची सांगड जुळवून आणावी लागणार आहे. प्लीज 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 समजून घ्या, बसल्या जागी नावं ठेवल्याने काहीही होणार नाहीये. खरोखर काही बदल घडण्याची इच्छा असेल तर आपल्याला मेहनत घ्यावी लागणार आहे, बदल घडवून आणावे लागणार आहेत. चॉईस अर्थातच आपली आहे. आपले सार्वजनिक उत्सव ग्लोरियस दिवसांकडे घेऊन जायचे की आपापसात फक्त रडत राहायचंय आणि हे म्हणत राहायचंय की चला सगळेजण सार्वजनिक उत्सव बंद करून टाकूया.